दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास फिर्यादी अविनाश भानुदास आव्हाड हे सिद्धार्थनगर झोपडपट्टीकडून आनंदनगर कॉलनी चौकाकडे पायी जात असताना गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण केंद्र समोर फिर्यादी त्यांच्या पाठीमागून मोटरसायकलवर आलेल्या दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या हातातील पन्नास हजार रुपये किमतीचा आयफोन चौदा प्लस हा बळजबरीने ओढून खेचून आनंदवन कॉलनी चौकाच्या दिशेनं पळून गेल्यानं सदर इसमांविरुद्ध गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस अधिकारी आणि पोलीस हवालदार महेश साळुंके, रवींद्र आढाव, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, नितीन जगताप, राम बर्डे, नाझीम खान पठाण अंमलदार हे सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणावरून पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वरील गुन्ह्यातील चोरीस ॲपल कंपनीचा मोबाईल हा विकी काळे, ऋतिक हिरे, शुभम इंगळे अशांनी चोरी केला असून सदरचा मोबाईल विक्री करण्यासाठी चांदशी आनंदवली भागात नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. सदर ठिकाणी सापळा लावून इसम विकी प्रभाकर काळे, ऋतिक रामराव हिरे आणि शुभम सुभाष इंगळे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून सहा मोबाईल फोन, एक सुझुकी एक्सेस मोपेड गाडी ताब्यात घेण्यात आली. सदरचा मोबाईल फोन हे त्यांनी एक ते दोन महिन्यात M I D C, Ambad, Satpur, Kamgarnagar, college road, Gangapur road भागातून पायी चालणाऱ्या इसमांच्या हातातून हिसकावून चोरी करून मोटारसायकलवर पळून गेलो होतो, याबाबत माहिती देऊन चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपी यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी मौज मजेकरता नाशिक शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून पायी चालणाऱ्या इसमांच्या हातातील मोबाईल फोन हे बळजबरीने चोरी केल्याबाबत सांगितले आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.